नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या दिवशी तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण हो हीच भोलेनाथाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम हरतालिकेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त या राहू काळात पूजा चुकूनही करू नका, नाहीतर दारिद्र्याचा सामना करावा लागेल. यंदा हरतालिका व्रत हे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी आलेले आहे. तर या दिवशी देवी पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी, पतीच्या उदंड उदंड आयुष्यासाठी आणि पतीने केलेल्या कष्टातून त्याला लवकर यश मिळावं किंवा प्रगती आपल्या घराची चांगली व्हावी त्यासाठी विवाहित महिला हे व्रत करत असतात. तर कुमारिका आपल्याला चांगला वर मिळावा यासाठी हे व्रत करतात. तर हरतालिकेचे व्रत कसे करावे, पूजेचा शुभ मुहूर्त आणि व्रत का केले जाते, तसेच हे व्रत कोणी करावे, उपवास का कसा करावा, उपवासात कोणते पदार्थ खाऊ नये, उपवास कोणता पदार्थ खाऊन सोडावा, हरतालिकेच्या पूजेमध्ये कोणत्या रंगाची साडी घालावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नयेत, या दिवशी कोणत्या महत्त्वाच्या नियमांचे पालन करावे, तसेच प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ हा राहू काळ मानला जातो. तर आजचा राहू काळ कोणता? राहू काळ हा पूजेसाठी अशुभ मानला जातो, त्यामुळे राहू काळामध्ये चुकूनही पूजा करू नका. तर या दिवशीचा राहू काळ कोणता असणार आहे, कोणत्या वेळेत आपल्याला हरतालिकेची पूजा करायची नाही किंवा कोणत्या वेळेत आपल्याला पूजा करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका हे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका महिला कुमारिका मुली उत्तम वर मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्रसन्न करण्यासाठी केली होती आणि त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आणि आराधना करत असतात. यंदा सव्वीस ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी हे व्रत साजरे केले जाणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी ही सव ही पंचवीस ऑगस्टला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. उदयतिथीनुसार सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला हे व्रत साजरे केले जाणार आहे. तर या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करत असतात. तर हरतालिका व्रत हे का केलं जातं, या व्रताचा इतकं महत्त्व का सांगितलं जातं?
हे पुढे बघूया. पुराणकथेनुसार देवी पार्वतीला महादेव आपले पती व्हावेत अशी इच्छा होती, त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्या सखींसह केले होते. पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला. हर म्हणजेच अपहरण आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते आणि तिथे त्यांनी महादेवांना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले होते. त्यामुळे या व्रता त्यामुळे या व्रताला हरतालिका असे म्हटले जाते. आणि हरतालिका व्रत इतके प्रभावी मानले जाते की हे व्रत केल्याने विवाहित महिलांच्या वैवाहिक आयुष्यात सुख समृद्धी येते आणि कुमारिकांना मनासारखा जोडीदार मिळत असतो असे म्हटले जाते. हरतालिका हे व्रत फक्त फळे खाऊनच केले जाते आणि हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडले जाते. ज्यांच्या घरी गणपती बाप्पाची स्थापना केली जाते म्हणजेच गणपती बाप्पांचं आगमन होत असतं, तर अशा लोकांच्या घरी गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा स्थापना झाल्यानंतर गणपती बाप्पांची आरती, नैवेद्य वगैरे झाल्यावरच हा उपवास सो हरतालिकेचं व्रत हे सोडल्या जातं. आणि हे व्रत सोडण्यासाठी काकडी खायची आहे. व्रत सोडण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला काकडी आहेत काकडी खायची, त्यानंतर गणपती बाप्पांचा प्रसाद असेल तो खायचा आणि नंतर आपण जे जेवण बनवलेलं असेल ते जेवण खाऊन आपल्या या उपवासाचे सोडायचं आहे. तर बघा, हा हे व्रत कोण कोण करू शकतं, तर विवाहित महिला करू शकतात आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या पतीच्या ज्याही इच्छा असतील त्या प्राप्त करण्यासाठी विवाहित महिला करतात. कुमारिका मुली, ज्या लग्न झालेल्या मुली असतात, लग्न न झालेल्या मुली असतात, त्या मुली चांगला वर मिळण्यासाठी, उत्तम पतीसाठी हे व्रत करत असतात. तसेच विधवा महिला पण हे व्रत करतात, कारण की विधवा महिला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या चांगल्या दीर्घायुष्यासाठी, त्यांना चांगलं यश मिळावं त्यासाठी विधवा महिला हे व्रत कर करू शकतात आणि करतात. तसेच गर्भवती महिला पण हे व्रत करू शकतात. फक्त गर्भवती महिलांनी या दिवशी व्रत करायचं आहे, पूजा करायची नाही, कारण की त्यांचं पोटामध्ये एक बाळ वाढत असतं, त्यामुळे पूजा करायची नाही आहे, फक्त व्रत करायचं आहे. तसेच ज्यांना मासिक धर्म या काळामध्ये असेल तर त्यांनीही उपवास करायचा आहे, कारण की जे आपण व्रत घेतो ते कधीही सोडता येत नाही. भले आपण पूजा नाही करायची पण व्रत नक्की करायचं. फक्त ज्यांना पाचवा दिवस असेल मासिक धर्माचा त्यांनी सकाळी केस वगैरे धुवून मग पूजा करू शकतात, पण ज्यांना तिसरा चौथा दिवस असेल तर त्यांनी व्रत नक्की करायचं आहे. व्रताला कधीही खंड पडू द्यायचा नसतो, पण पूजा करायची नाही आहे.
अशा पद्धतीने आपण महिलांनी हा उपवास करायचा आहे. तर या उपवासामध्ये काय खायचं आणि काय खाऊन आपण हा उपवास करायचा आहे किंवा काय खाऊ नये, तर बघा हा उपवास फक्त फळे खाऊनच केला जातो. ते पण सकाळी तुम्ही लवकर उठून आंघोळ वगैरे करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपली रोजची देवपूजा आटोपून घ्यायची. त्यानंतर आपली हरतालिकेची पूजा मांडायची आहे. हरतालिकेची पूजा वगैरे करून मगच तुम्ही चहा किंवा कॉफी किंवा फळं तुम्ही घेऊ शकतात. पूजा करेपर्यंत तुम्ही चहा कॉफी बिलकुल घ्यायची नाही आहे. तसंच या उपवासामध्ये तिखट किंवा खारट हे पदार्थ तुम्हाला पूर्णपणे वर्ज्य करू करायचे आहेत. या व्रतामध्ये फक्त फळंच खाल्ले जातात किंवा गोड पदार्थ खाल्ले जातात. गोड म्हणजे फक्त दुधाचे पदार्थ वगैरे. तसेच या उपवासामध्ये भगर खाल्ली जात नाही. जी शंकरजीचे उपवास आपण करतो त्यामध्ये भगर वर्ज्य असते. भगर किंवा वरई जे म्हणतो ते बिलकुल खायचं नाही आहे. तसंच साबुदाण्याची खिचडी तुम्ही खाऊ शकत नाही. जर तुम्हाला उपवास निघत नसेल तर साबुदाण्याची खीर बनवून तुम्ही खाऊ शकतात गोड, पण तिखट किंवा खारट बिलकुल या दिवशी खायचं नाही आहे. तसंच फणस या दिवशी तुम्हाला खायचं नाही आहे. फणस जरी फळ असलं तरी शंकरजीच्या उपवासांमध्ये फणस खाल्ल्या जात नाही, त्यामुळे फणसही बिलकुल खायचं नाही आहे. तसेच ज्या महिला हे व्रत करत नाहीत, फक्त पूजा करतात हरतालिकेची, तर त्यांनी पण या दिवशी कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. म्हणजे तामसिक भोजन आपण जे म्हणतो ते या दिवशी करायचं नाही आहे. नॉर्मल जेवण तुम्ही बनवू शकतात, फक्त कांदा लसूण त्यामध्ये वापरायचा नाही आहे. तर या दिवशी कोणत्या रंगाची साडी घालावी किंवा कोणत्या रंगाची घालू नये, तर बघा या दिवशी पांढऱ्या कलरची साडी बिलकुल घालायची नाही आहे. आपण म्हणतो भाग पांढरा कलर भगवान महादेवांना खूप प्रिय आहे, पण या दिवशी पांढरा कलर बिलकुल घालायचा नाही आहे. कारण की हे व्रत जे आहे ते पार्वतीने केलेलं आहे. हे सौभाग्यासाठी केलं जाणारं व्रत आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी किंवा आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आपण हे व्रत करत असतो, त्यामुळे हे सौभाग्याचं व्रत आहे. त्यामुळे या सौभाग्याच्या गोष्टींमध्ये पांढऱ्या कलरची साडी आपण बिलकुल घालत नाही, त्यामुळे या दिवशी चुकूनही पांढऱ्या कलरची साडी घालायची नाही आहे. आणि काळ्या कलरची साडी तुम्हाला बिलकुल घालायची नाही आहे. काळा कलर हा पूजेमध्ये किंवा शुभ कार्यामध्ये घातला जात नाही, त्यामुळे काळ्या रंगाची साडी बिलकुल घालायची नाही आहे. काळा आणि पांढरा हे दो दोन कलर सोडून तुम्ही दुसरे कलर कुठलेही घालू शकतात. या दिवशी कुठले नियम पाळावे, तर या दिवशी तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. या दिवसा तुम्हाला जितकंही महादेवाचं स्मरण करता येईल तितकं महादेवाचं स्मरण करायचं आहे.
कारण की या दिवशी वातावरणात शिवतत्व हे जास्त ॲक्टिव्ह असतात, त्यामुळे भगवान शिवाची जेवढी तुम्हाला आराधना करता येईल किंवा पूजा करता येईल तितकी तुम्हाला या दिवशी करायची आहेत. तसेच या दिवशी कोणाशी भांडण तुम्हाला करायचं नाही आहे, कारण की भांडण केल्याने आपलं मन जे असतं ते कुठेतरी विचलित होतं, त्यामुळे कुणाशी भांडण वाद किंवा तसेच गर्भवती महिलांनी कोणाचीही ओटी भरायची नाही आहे किंवा ओटी कोणाची घ्यायची पण नाही आहे, कारण की त्यांच्या ओटीमध्ये ऑलरेडी एक पोटामध्ये एक बाळ तयार होत असतं, त्यामुळे गर्भवती महिलांनी कुणाची ओटी भरायची पण नाही किंवा दुसऱ्याची पण ओटी घ्यायची नाही. तर हे नियम आपल्याला आजच्या दिवशी पाळायचे आहेत. तर पूजेचा शुभ मुहूर्त आपण बघूया. तर या दिवशी हरतालिकेच्या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि सायंकाळचा शुभ मुहूर्त हा पाच वाजून सव्वीस मिनिटांपासून ते सहा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या काळामध्ये तुम्ही पूजा करू शकता. सकाळी जर तुम्हाला वेळ मिळाला नसेल तर संध्याकाळच्या शुभ मुहूर्तामध्ये वेळ काढून नक्की तुम्ही भगवान शिवाची आणि पार्वतीची पूजा करू शकतात. तर या दिवशीचा राहू काळ कोणता बघा, प्रत्येक दिवशी हा राहू काळ ठरलेला असतो आणि आजचा राहू काळ हा सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते बारा वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे या राहू काळामध्ये चुकूनही तुम्हाला पूजा करायची नाही. बघा, सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते बारा वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत तुम्हाला पूजा करायची नाही. हा काळ सोडून दिवसभरात तुम्ही कधीही पूजा करू शकतात. ही पूजा आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी किंवा कुमारिका चांगला वर मिळण्यासाठी करत असतात. आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये त्याला जे हवं ते मिळू दे हीच भगवान शंकरांकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपल्या घराची प्रगती होण्यासाठी किंवा आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण देवाकडे प्रार्थना करायची आहे. मनोभावी आपल्याकडून जितकी दिवसभरात पूजा होईल तितकी पूजा करायची आहे. तसंच पूजा करताना उमा महेश्वर देवताभ्य नमः हा मंत्राचा जप करायचा आहे. या जपाने नक्कीच तुमच्या मनातली जी इच्छा असेल ती पूर्ण व्हायला मदत मिळेल आणि तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी किंवा पतीच्या यशासाठी नक्कीच फायदा होईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.